खेड तालुक्यातील कविता विनोद सराफ माध्यमिक विद्यालय लोटे या विद्यालयाची वर्षा सहल नुकतीच उत्साहात पार पडली. सुमारे 5000 वर्षांचा इतिहास असलेल्या असगणी येथील स्वयंभू श्री महादेव मंदिर येथे इयत्ता पाचवी ते दहावीच्या सुमारे 500 विद्यार्थ्यांनी या वर्षा सहलीनिमित्त भेट देऊन श्री स्वयंभू महादेवाचे दर्शन घेतले व तेथील निसर्गरम्य परिसराचा अनुभव घेतला, तसेच अभ्यासला देखील. या सर्व 500 विद्यार्थ्यांसहित शिक्षक, बस चालक आणि मदतनीस या सर्वांच्या अल्पोपहाराची व्यवस्था असगणीचे ग्रामस्थ श्री संदीप फडकले यांनी विनामूल्य केली. या स्वयंभू महादेव मंदिराला सुमारे 5000 वर्षांचा इतिहास लाभलेला असून अज्ञातवासात असताना पांडवांनी एका रात्रीत या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, अशी आख्यायिका आहे. अलीकडच्या काळात या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार करावा असे येथील ग्रामस्थांना वाटले आणि म्हणून संदीप फडकले यांच्या पुढाकाराने आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात या विद्यार्थ्यांनी निसर्गाशी जवळीक साधून येथे उपलब्ध असलेल्या अनेक वनस्पतींबाबत जाणून घेतले. यावेळी हायस्कूलचे श्री मोहिते सर यांनी वर्षा सहलीचे शालेय जीवनात महत्त्व काय आणि वर्षा सहलीमधून निसर्गाची ओळख व जवळीक कशी होते याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या वर्षा सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना गावातील ग्रामस्थ श्रीकांत फडकले, संदीप फडकले, सरपंच सौ संजना बुरटे, संजय बुरटे, अजय शिगवण, चंद्रकार पवार इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले. मंदिराचे व्यवस्थापक संदीप फडकले यांनी सर्व विद्यार्थ्यांना मोफत अल्पोपहाराची यावेळी व्यवस्था केली होती.
माझ्या शाळेचं नाव कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे. आज आमची वर्षा सहल असगणी येथील शिवमंदिर येथे आलेली आहे. इथलं वातावरण खूप छान प्रसन्न आहे. इथलं मंदिर हे खूप असं नयनरम्य असं वातावरण आहे इथे. त्यानंतर ही आमच्या शाळेतून जवळजवळ 400 विद्यार्थी इथे आले आहेत. इथले श्रेष्ठ कार्यकर्ते श्री संदीप फडकले यांनी विनामूल्य असे आम्हाला
नमस्कार. आज आमच्या कविता विनोद सराफ हायस्कूल लोटेची वर्षा सहल आम्ही या असगणी शिवमंदिरामध्ये घेऊन आलेलो आहोत. या मंदिराचा जीर्णोद्धार मनसे तालुकाध्यक्ष श्री संदीपजी फडकले साहेब, त्याचबरोबर या गावचे ग्रामस्थ यांनी केलेला आहे. तर असं म्हटलं जातं की हे पांडवकालीन मंदिर आहे आणि 5000 वर्षांपूर्वी हे पांडवांनी बांधलेलं होतं आणि ते पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं आहे. या मंदिर परिसरामध्ये अत्यंत रमणीय व सुंदर असं वातावरण आहे. आमच्या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी रमणीय रममाण झालेले आहेत आणि त्याबद्दल.
हा, नमस्कार. असगणी येथील प्राचीन शिवकालीन पांडवकालीन जे शिवमंदिर आहे, अत्यंत सुंदर परिसर आहे. आम्हाला फार भारावलं म्हणून आम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन या ठिकाणी आलो. इथले जे ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत आणि संदीपजी फडकले जे साहेब आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला भरपूर असं मार्गदर्शन केलं, इथला इतिहास सांगितला. खरोखरच येथील भाविकांनी याचा नक्कीच आनंद घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी प्रसाद वाटप केला आणि अल्पप्रसाद त्यांनी दिलेला आहे. खरोखरच या ठिकाणी आजूबाजूच्या भाविकांनी हा नयन रम्य परिसर पाहावा असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.